शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा फक्त बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि शेतकरी मित्रांनो, अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला येथे कापसाच्या खरेदीला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्या ठिकाणी कापसाला भाव मिळालेला आहे नऊ हजार तीनशे अकरा रुपये. शेतकरी मित्रांनो, त्या शेतकऱ्यांचे नाव आहे गौरव बाळकृष्ण बोंद्र. त्यांचे गाव आहे शिवापूर. कापूस त्यांनी कृषी उत्पन्न बाजार समिती येथे आणलेला होता. त्यांना जास्तीत जास्त भाव मिळालेला आहे नऊ हजार तीनशे अकरा रुपये. शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच कृषी उत्पन्न बाजार समिती येथे कापूस खरेदीला सुरुवात झालेली नाही. येत्या काही दिवसात ती होऊन जा होऊन जाईल. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून शेतकऱ्यांना कोणत्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कापसाला खर कापूस खरेदीला सुरुवात झालेली आहे त्याची माहिती होईल. व शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व इथून पुढे दररोजच्या दररोज सोयाबीन, कापूस, हरभरा, तूर अशा दररोजच्या दररोज लाईव्ह बाजार बघण्यासाठी फक्त बाजार भाव या एकमेव बाजार भाव देणाऱ्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.